वरती मस्त की लायटिंग लावून टाकलेली आहे. ती आली होती मध्ये 1-2 दिवसासाठी, काल परवा आलेली, काल संध्याकाळी चालली गेली. शंकरपाळे मी नेहमी खातो, कारण की चहासोबत मला पहिल्यांदा शंकरपाळ्या लागतात. दिवाळी मागच्या महिन्यामध्ये स्टार्ट होती, पण अजूनही पोरं फटाके फोडायला काही सोडत नाही आहे. मी चाललो बा आता आईचं ते दाखवायला रिपोर्ट I डॉक्टरांना. हॅलो मित्रांनो, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे काय, आज वसुबारस आहे ना? हां, आज वसुबारस आहे, म्हणून आज टाइमपास कधी चालला आहे माझा. आणि माझ्या आईचं काम चाललं नाही स्थिती बघण्याचं. आणि हां, हे जे आमचं घर आहे त्याचं सध्या रेंटवरती आम्ही आलो आहे. आम्ही तिथं आमचं ते घर आहे ना, ते विकायचं आहे, ते विकायला काढणार आहे. आणि सध्या होता इथं 2 वर्ष मी तर राहणार आहे. आता वरती मस्त की लायटिंग लावून टाकलेली आहे. फक्त तुम्ही लायटिंग बघा आणि कंदील बघून घ्या. कंदील पण सध्या नॉर्मल आहे आपला कागदी. आणि हे फराळासाठी काढलेलं आहे, म्हणजे आपलं काय म्हणतात त्याला, नैवेद्यासाठी काढलेलं आहे याला. आता अजून बाकी बाकी आहे, लाडू बाकी आहे, शंकरपाळी बाकी आहे, अजून काय बाकी आहे, बारिश बाकी आहे, अजून चिवडा बाकी आहे, अजून ते टाका बाकी अजून.
आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस, त्यामुळे आज गाईची वासरासकट पूजा केली. खरी गाय तर मिळणं शक्यच नाही शहरांमध्ये, तर देव्हाऱ्यात जी मूर्ती आहे गाईची आणि वासराची, त्याची पूजा केली आणि आकाशकंदील लावला आहे, लायटिंग लावली. आजपासून 5 दिवस दिवे लावायचे असतात दिवाळीला आणि बाहेर पणत्या लावलेल्या आहेत. पासून दिवाळीची सुरुवात. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
जाऊन आलो दवाखान्यामध्ये, सर्टिफिकेट भेटून गेलं आहे, पण थोडंसं एक प्रॉब्लेम आहे. एक म्हणतात ना प्लेटलेट थोडंसं जास्त पाहिजे असतं, त्यात प्लेटलेट थोडेसे कमी आहेत. तर उद्या परत चालू आहे ते मेन डॉक्टरांकडे की ते रिपोर्ट दाखवण्यासाठी की त्यांना असं सुटेबल आहेत का, बरोबर कमी प्लेटलेटमध्ये तुम्ही करू शकतात का ऑपरेशन. तर ते आता उद्या मी चाललो आहे मॉर्निंगला, तर ते डॉक्टर जर म्हणाले हो तर मग आईचं ऑपरेशन होईल डोळ्यांचं, नाहीतर मग परत 2 वीक पुढे सरकावं लागेल, कारण की तोपर्यंत प्लेटलेट वाढत नाही ऑटोमॅटिकली, तोपर्यंत ऑपरेशन करता येत नाही, कारण की तो एक थोडी ती सर्जरीसारखंच असतं तो प्रकार. म्हणून मग आता 2 वीक नंतर थोडंसं मग बघूया कसं येते. उद्या मी चाललो आहे दवाखान्यात डॉक्टरांकडे. डॉक्टरांकडे गेल्यानंतर मग त्यांची परमिशन भेटली ऑपरेशन करत आहे तरच मग करू 2 दिवसानंतर, नाहीतर मग पुढे सरकता येईल ते. म्हणून ती घरी चालली गेली. आता काय सध्या ती पण ती गेली असेल परत क्लासलाच. आता काय फोन करून फायदा नाही, 8:30च्या नंतरच ती घरी गेली. ती आली होती मध्ये 1-2 दिवसासाठी, काल परवा आलेली, काल संध्याकाळी चालली गेली. 1-2 दिवस फक्त थांबली ती, नंतर मग ती कालच गेली. आज कारण की तिची क्लास होता तिचा कालचा शनिवारचा, म्हणून ती काल चालली गेली. आता तर दिवस संपलेली, फराळ पण संपून गेलेला आहे. आता किती वाजले, 7:30 वाजले असेल ना आता. तर देवांची आपल्या हां आता आई दिवा लावली, लावशील ना दिवा? हां, दिवा लावला तर मग आता काय आपल्या आरत्या, हां आरत्या लावायच्या आता संध्याकाळच्या. आणि रेग्युलर मी संध्याकाळच्या टायमाला रेग्युलर मी आरत्या लावतो घरामध्ये. म्हणजे ते गोष्ट कसं ना, सकाळी देवाची पूजा केल्यानंतर मला बरं वाटतं आणि संध्याकाळी आरत्या लावायच्या आपल्या, आणि मेन म्हणजे पूजा करून घ्यायची आपली देवांची. संध्याकाळची जी दिवा असतो तो लावून घेतात, मन शांत राहतं मस्त की त्याच्याने. म्हणजे अजून थोडंसं एक आयडिया येतात की आपल्याला काय बनवायचं अजून नवीन त्याच्यामध्ये. फराळ तो होता आमचा फराळ आहे का कोणता काही आहे काय, पण फराळमध्ये काय
चकली आहे,
लाडू, शंकरपाळे संपून गेले, परत आणायला लागतील.
लाडू आहे, शंकरपाळे आणायचे.
शंकरपाळे मी नेहमी खातो, कारण की चहासोबत मला पहिल्यांदा शंकरपाळे लागतात सकाळी आणि संध्याकाळच्या टायमाला. आता तर शंकरपाळे पण संपून गेले, तर आता परत आणणार आहे डोंबिवलीला जाऊन, प्रॉपर डोंबिवलीला जाऊन अर्धा किलो तरी आणतो परत आहे शंकरपाळे. शंकरपाळ्याची सवय लागून होते मला. जसे दिवाळी आलेली असते त्यावेळेस दिवाळीमध्ये बिस्किटांच्या ठिकाणी आम्ही ते खातो आपलं शंकरपाळे. आणि जेव्हा शंकरपाळे नसतात त्या टायमाला मग बिस्किट असतातच नॉर्मली, एक दोन खाऊन घेतो, चहासोबत खाऊन घेतो. दिवाळी मागच्या महिन्यामध्ये स्टार्ट होती, पण अजूनही पोरं फटाके फोडायला काही सोडत नाही आहे. काल रात्री 1:30-2 वाजता फटाके फोडणं चालू होतं. झोप लागत होती तरी पण झोप येत म्हणजे या फटक्यांच्या हे आवाजामुळे त्यातून झोप लागत नव्हती. यामुळे असं वाटत होतं कंप्लीट करू की काय असं वाटत होतं. पण शेवटी थोड्या वेळानंतर फटाके फुटले, नंतर मग ऑटोमॅटिकली बंद झाले. 1-1:30 वाजता फटाके फोडण्याची कामं चालू होती काल रात्री. आजची जरी काय 10 रविवार आहे आज, तरी पण बघा बाहेर फटाके फोडणं तर चालूच आहे. मुलांचा उत्साह अजूनपर्यंत कमी होत नाही, कारण की आता मी बघा तुम्हाला खाली आवाज येत असेल, खाली पोरं खेळतात ते फटाके फोडतात ते. आईच्या हातून ते फराळाचे जे म्हणतात ना सवय सुटून गेली, तेव्हापासून आमचं सगळं फराळ बाहेरूनच आम्ही विकत घेतो, कारण की बाहेर भेटतात, भरपूर भेटतात. आता घरगुती जे आहेत आपले, आपलं होममेड जे असतात आपले जेवण बिवण किंवा आपलं हे असतं पोळी भाजी, त्याच्या त्या ठिकाणी पण तुम्हाला मस्त की भेटून जातात, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तर सध्या आईची कंडिशन अशी आहे की तिला घरामध्ये बघायचं जमत नाही. मेन म्हणजे थोडीफार फक्त मदत करतो मी, तर मग बाकीची कामं माझी बाहेरची असतात. आणि आता काय आलेलं आहे तिथं परत आता मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे, तर ते चालू झालं नंतर मग आता तिला गॅस करता जाता येणारच नाही. म्हणजे म्हणतात ना पोळी पण नाही करू शकत ती आणि भाजी पण नाही करू शकत. म्हणजे तेवढे महिने मला आता एक परत पोळीवाली परत लावून घ्यावं लागणार आहे. आता ते बघूया कसं कसं होतं ते, कारण की मागच्या वेळेस जेव्हा तिथं एकदा पहिले जो डोळा केला होता त्या टायमाला पण आम्ही तसं केलं होतं. एक 6-7 महिने आम्ही पोळीवाली मावशी लावून घेतली होती तिकडं, आजीकडं राहत होतो तिथं. नंतर मग जसं त्यांचा बरं व्हायला लागलं डोळा, त्या टायमाला मग हळूहळू मग स्टार्ट करायला लागलो. पोळ्या करणं, नंतर मग भाजी करणं, हे सुरुवात झाली आमची आईची. तर मी चाललो बा आता आईचं ते दाखवायला रिपोर्ट I डॉक्टरांना. तिकडे गेल्यानंतर मग ते समजेल की ऑपरेशन करायचं का पुढे ढकलायचं आहे. आता चाललो आहे सध्या 12:30 ते 6पर्यंत सांगितलं, नाही सॉरी 2पर्यंत सांगितलेलं टायमिंग. तर आता लगेच चालू आहे, रिपोर्ट दाखवतो, नंतर मग पुढची अपडेट तुम्हाला नंतर सांगतो काय ते.
मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे. आईचा आजची तारीख आहे 10. हां, आणि मेन म्हणजे एक प्रॉब्लेम हा झालेला आहे की आईच्या डोळ्यामध्ये ना लालसरपणा दिसत होता. आता दुसरा तर काय प्रॉब्लेम झालेला आहे की तो त्यामध्ये ना थोडासा पल्स दिसत होता आणि आईचा डोळा ना लाल होऊन गेला होता. मग आता आम्ही ते डॉक्टरकडे गेल्यानंतर ते डॉक्टर बोलले की तुम्ही जास्त उशीर करू नका, आता 10 दिवसाच्या आत तो ऑपरेशन करून मोकळं होऊन जाऊ आपण. मग आता 10 दिवस झालेले आहेत. ड्रॉप दिले, दोन ड्रॉप दिलेले आणि एक गोळी दिली ती कोणती तरी विटॅमिन सीची. तर ते सगळं झालेलं आहे आता. ते झाल्यानंतर आता रिपोर्ट सांगितले होते त्यांनी, तर ते रिपोर्ट आम्ही ते कालच करून घेतले. आईचे ब्लड टेस्ट होती आणि एक 2-3 टेस्ट होते तिचे आणि एक फिटनेस सर्टिफिकेट त्यांना पाहिजे फिजिशियनचं. तर ते आता चालू आम्ही ते करायला आयकॉन हॉस्पिटलमध्ये. आणि जे पण असणार आहे जे डॉक्टर आहेत ते त्या तिथे काही शूट करू शकत नाही मी व्हिडिओचा, तर तुम्हाला फक्त सांगून देईल की कसं कसं असणार आहे ते. आमचं ते आईचं आता चालू होणार आहे, म्हणजे एक 2 दिवसामध्ये आम्ही ते आईचं ऑपरेशन करायला सुरुवात करू. आणि आज जाणार आहे फिटनेससाठी, ते फिजिशियन फिटनेसचं सर्टिफिकेट घ्यायला लागणार. तर ते आज 12 ते 6मध्ये ते डॉक्टर तिथं असणार आहे. तर तिकडे जाणार म्हणजे पेशंटला पण घेऊन जावं लागणार तिकडे मला, म्हणजे आईला पण तिथं घेऊन जावं लागेल. आणि तिथं गेल्यानंतर मग ते सगळे चेक होतील, चेक झाल्यानंतर मग ते सर्टिफिकेट देतील. ते सर्टिफिकेट घेऊन नंतर मग आम्ही त्या डॉक्टर जे आहेत आपले डोळ्यांचे डॉक्टर जे गावदेवी मंदिराच्या ठिकाणी त्यांचा दवाखाना आहे, तिकडे जाऊन त्यांना आम्ही ते दाखवू. नंतर मग 2 दिवसाच्या आत ते आईचं ऑपरेशन होऊन जाईल, मग दुसऱ्या डोळ्याचं पण, कारण की तिचा पल्स झाला होता आईच्या डोळ्यामध्ये आणि तो डोळा पण लाल झाला होता. आता 10 दिवस तो ड्रॉप टाकून ते पूर्ण क्लिअर झालेलं आहे, पण जास्त अजून नको उशीर व्हायला म्हणून आम्ही आता चाललो त्या फिटनेससाठी. ते फिटनेस घेऊ, फिटनेस घेतल्यानंतर मग आईचं ऑपरेशन करायला सुरुवात करूया. आता जाऊन आलो, आईचं एक लेन्सची साईज किती आहे ते बघून घेतली आणि आता 15 तारखेला तिचं ऑपरेशन फिक्स झालेलं आहे. त्या दिवशी जाऊन तिचं पूर्णपणे म्हणजे 2 तास आधी त्यांना तिकडे जावं लागतं पेशंटला, कारण की तिथं ते लोक ड्रॉप टाकतात. ड्रॉप टाकल्यानंतर मग ती जे असतं ऑपरेशन, तर ते लेन्स त्यांचा प्रॉब्लेम तो पूर्णपणे क्लिअर होऊन जातो आणि ते ऑपरेशन करताना सॉफ्टली निघून येते ती. नंतर मग आतमध्ये जसं साफ करून मग ते पूर्णपणे होऊन जाईल. तुम्हाला ऑपरेशनच्या टायमाला पण दाखवून देईल, फक्त आतमध्ये मी रेकॉर्डिंग करू शकत नाही कारण की परमिशन घ्यायला लागते डॉक्टरांकडून, पण ते डॉक्टरांनी परमिशन दिली तरच मी ते करू शकतो. ठीक आहे, मग आता डायरेक्टली भेटू आता डायरेक्ट 15 तारखेला दुपारी 3 वाजता. मित्रांनो, आता झाले किती वाजले? आता 12:30 वाजले. आईचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आता ते पट्टी काढायला आम्ही जाणार आहे. पट्टी काढल्यानंतर मग तिला ते ड्रॉप दिले 5 का 6 प्रकारची आणि 2 गोळ्या दिल्या आहेत पेनिंगच्या. तर ते एक किती 4-5 दिवसानंतर ते पेनिंगच्या गोळ्या संपून जातील, पण ते ड्रॉप जे आहेत ते कंटिन्यू सांगितले टाकायला. तुम्हाला दाखवतो आईचा डोळा एक मिनिट. हे बघा, आईचा डोळा बघा कसा दिसतो. पट्टी काय काय लोकांना अशी पट्टी लावून दिली आणि जे त्यांना नॉर्मल होते, म्हणजे जास्त त्यांचं हे नव्हतं झालेलं, काय झालं जास्त ओव्हर नव्हतं झालेलं, तर त्यांना नॉर्मल फक्त गॉगल दिले असे ट्रान्सपरंटवाले. आणि जे आता माझं आईचं कसं झालेलं, आईचं माझं जास्त झालं होतं, म्हणजे त्याला तो जो हे असतो आपला मोतीबिंदू तो फुटला होता आतमध्ये, तर ते पहिले स्टार्टिंगला 10 दिवस ड्रॉप दिलेले, आता ऑपरेशन करून पूर्णपणे क्लिअर केलेलं आहे. आता ते चालू डॉक्टरकडे 1-1.5 वाजता तिथं बोलत त्यांनी. नंतर मग ते पट्टी काढतील, पट्टी काढल्यानंतर मग जे ड्रॉप दिले त्या आईला तर ते किती वेळेस टाकायचे दिवसातनं, त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो पुढे आता काय करायचं ते.
टोटल खर्च किती लागला ते पण तुम्हाला नंतर सांगेल, ठीक आहे. आता फक्त पहिल्यांदा डॉक्टरकडे जाऊन येतो आणि पट्टी काढून घेतो. पहिल्यांदा एक पट्टी पण काढायची आहे आणि एक ड्रॉप बाकी आहे, तो ड्रॉप तिथेच भेटेल त्या ठिकाणी, जिथून हॉस्पिटलचं आपलं हे ना क्लिनिक त्यांचं, तिथूनच ते बाहेरच्या गाडीला तिथं मेडिकल स्टोअर पण आहे, तर ते तिथूनच तो घ्यावा लागेल. त्याला सांगितलेलं की तू उद्यापर्यंत घेऊन ये, तो ड्रॉप मी घेऊन घेतो. आता तो एक ड्रॉप बाकी आहे, तो एक ड्रॉप घेतल्यानंतर मग बाकीचे सगळे पाचशे पाचशे ड्रॉप कसे टाकायचे दिवसातनं, कसे कसे दिलेले आहेत, किती टाईम टाकायचे, 3 टाईम, 4 टाईम, 5 टाईम, 6 टाईम, ते सांगतील मग डॉक्टर. इकडे जात होतो तेव्हा टायमाला एका टू व्हीलर आणि धडकून चालली गाडी इथं. ऑपरेशन झालं तर तो ड्रॉप टाकून दिले तसं सध्या. तर एक हफ्त्यानंतर परत बोलवलं डॉक्टरांनी. ते झाल्यानंतर मग परत किती दिवस पुढे जाऊन ड्रॉप टाकायचे ते बघायला लागणार आहे. ते झाल्यानंतर मग थोडंसं नॉर्मल होऊन जाणार. आता ते पण थोडंसं डोळा तिचा आतून लाल दिसतोय, ड्रॉप टाकणं चालू आहे सध्या. आणि आता आम्ही दुसरीकडे परत बघतोय रेंटवरती परत फ्लॅट, कारण की हा जो फ्लॅट आहे ना एकदम अंधारामध्ये. आता किती साडे दोन, हां, दोन अडीचच्या टायमालाच नाही तर या घरामध्ये पूर्ण अंधार होऊन जातो, मग सगळीकडे लाईट लावावा लागतो या ठिकाणी. त्यामुळे काय होतं ना, बिल असं येतं इथं. आणि मेन म्हणजे इथं आहे ना ते युनिट पर युनिट वाईज आहे ना ते सगळे प्राईस आहे ना ते वेगळे आहेत या ठिकाणी. आम्ही आत्ताच मागच्या वेळेस भरलं बिल 1000च्या वरती वाटतं काहीतरी. आणि आमचं जे रेग्युलर होतं फ्लॅट तिथं आमचं 750 रुपयापर्यंत हे व्हायचा. इथं काय झालं आहे, इथं इन्व्हर्टर पण आहे आणि गिझर पण आहे, त्याच्यामुळे ना बिल जास्त आलेलं आहे याच्यामध्ये. आमच्या तिथं रेग्युलर फ्लॅटच्या ठिकाणी आमचं एवढं बरोबर होतं 750 किंवा 800, 700 किंवा 800पर्यंत या दरम्यान येतात बरोबर. इथं कसं आलं आहे, गिझर पण आहे आणि आपलं हे पण आहे, आपलं इन्व्हर्टर पण आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं वाढून गेलेलं आहे. त्यामुळे आता असं मी कमी करायचा प्रयत्न करतो आहे. कारण काय होतं इथं ना दिवसाच्या दिवशी सकाळी मॉर्निंगला पण ना एक किती 11:30पर्यंत तरी अंधारच असतो या घरामध्ये. नंतर मग नॉर्मली 2 ते 3 तास फक्त उजेड दिसतो बाहेर असं ऊन पडल्यावरती. नंतर मग आता बघतोय तर परत तो प्रॉब्लेम होतोय, 2-2:30 वाजता पूर्ण अंधार होऊन जातो. संध्याकाळी काहीतरी मी 7:30पर्यंत उठलो, हे 6:30पर्यंत उठलो तरी पण पूर्ण घरामध्ये अंधार होता या ठिकाणी. म्हणून आता मी दुसरीकडे ट्राय करतोय फ्लॅट बघण्याचा. बघतो आता MIDCमध्ये बघतोय, जरा फिरतोय जरा सध्या, भेटला तर भेटला, नाही तर मग इथंच राहावं लागेल परत असं वाटतंय. कारण की परत तिकडे त्या फ्लॅटमध्ये जायचं नाही. तो फ्लॅट पण आम्ही विकायला काढलेला आहे तिकडचा, जिथं आम्ही इथं राहतोय. आणि दुसरीकडे बुक पण केलं आहे, पण तिकडं तयार व्हायला तरी पण त्याला तर 2 वर्ष लागणार आहे पण म्हणून. आता बघूया काय होतं ते. चला ठीक आहे, आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फॅमिली ब्लॉगचं तुम्हाला कसं वाटला नंतर मग बघूया आता पुढचा व्हिडिओ कधी भेटेल तुम्हाला. पुढचा व्हिडिओ असेल ना तर आपला शिफ्टिंगचाच असेल, जर डिसिजन झालं तर दुसरा फ्लॅट घेण्याचा, नाही तर मग नाही, नाही तर मग नुसते नॉर्मली जे आपले माझे काम असतात ती तुम्हाला ते दिसत राहतील. ठीक आहे, चला मग बाय.